थेट जाऊयात वाराणसीमध्ये, पंतप्रधान narendra modi त्या ठिकाणी आहेत. तर पंतप्रधान narendra modi वाराणसीमध्ये आज narendra modi यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यानंतरची narendra modi यांची दृश्य आपण बघतोय वाराणसीमध्ये. भाजपसाठी, एनडीएसाठी मोठा दिवस. पंतप्रधान narendra modi हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये वाराणसीमधनं उतरलेले आहेत. अमित शहा या ठिकाणी narendra modi यांच्या समवेत आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर एनडीएतल्या मित्रपक्षांचे प्रमुख नेते सुद्धा आपल्याला यामध्ये दिसतात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं प्रफुल्ल पटेल आपल्याला यामध्ये दिसतात. त्याचबरोबर रामदास आठवले सुद्धा यामध्ये सहभागी आहेत. पंतप्रधान narendra modi तिसऱ्यांदा वाराणसीमधनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये आणि आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. या निमित्तानं एकूणच एनडीएचं हे शक्ती प्रदर्शन आपल्याला बघायला मिळत आहे. एनडीए सोबत असलेल्या मित्रपक्षांचे प्रमुख नेते सुद्धा आपल्याला यामध्ये दिसत आहेत. पंतप्रधान narendra modi हे तिसऱ्यांदा वाराणसीमधनं निवडणूक लढवत आहेत आणि यावेळेला एनडीए कडनं एकत्रितपणे हे शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आपल्याला त्यांच्या समवेत दिसत आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादीकडनं प्रफुल्ल पटेल सुद्धा सोबत आहेत, अमित शहा यामध्ये सोबत दिसत आहेत, रामदास आठवले सुद्धा या ठिकाणी आपल्याला narendra modi यांचा उमेदवारी अर्ज भरताना आपल्याला समवेत दिसत आहेत. वाराणसीमधली लाईव्ह दृश्य आपण बघतोय. पंतप्रधान narendra modi यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काही वेळापूर्वीच त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तिसऱ्यांदा आता ते वाराणसीमधनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि अशात आता उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर एनडीएच्या मित्रपक्षांचे प्रमुख नेते आपल्याला narendra modi यांच्या समवेत दिसत आहेत. त्यासोबत अमित शहा सुद्धा narendra modi यांच्या सोबत आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुद्धा आहेत. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत आहेत. शिवाजी, पंतप्रधान narendra modi यांनी उमेदवारी अर्ज भरलाय आणि त्यानंतर एकत्रितपणे एनडीएचे नेते आपल्याला दिसत आहेत मोदींच्या सोबत.
पंतप्रधान narendra modi यांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि अर्ज दाखल केल्यानंतर त्यांच्यासोबत संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, त्याचबरोबर गृहमंत्री अमित शहा, भाजप अध्यक्ष जे पी नड्डा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, त्याचबरोबर एनडीएचे जे घटक पक्षाचे नेते आहेत त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील आपल्याला त्यांच्यासोबत असल्याचं पाहायला मिळत आहे.
तर तिसऱ्यांदा narendra modi हे वाराणसीमधनं लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. ज्या वेळेला पंतप्रधान narendra modi हे अर्ज भरण्यासाठी पोहोचले तेव्हाचा हा क्षण आपण बघतोय. narendra modi आपला उमेदवारी अर्ज भरतानाची ही दृश्य आहेत आपल्या टीव्ही स्क्रीनच्या उजव्या बाजूला. तर तिकडे अर्ज भरल्यानंतर पंतप्रधान narendra modi हे आपल्या एन डी ए मधल्या सहकाऱ्यांसोबत या ठिकाणी अभिवादन करताना, अभिवादन स्वीकारताना आपल्याला बघायला मिळत आहेत. एन डी ए मधील मित्रपक्षांचे प्रमुख नेते दिसत आहेत, त्याचबरोबर भाजपचे अध्यक्ष सुद्धा आपल्याला यामध्ये दिसत आहेत. अमित शहा सुद्धा यावेळेला narendra modi यांच्या समवेत आहेत. त्याचबरोबर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुद्धा narendra modi यांच्या समवेत आपल्याला दिसत आहेत. हा तो क्षण जेव्हा पंतप्रधान narendra modi हे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पोहोचले जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, उमेदवारी अर्ज भरतानाची पंतप्रधान narendra modi यांची ही दृश्य आपण बघतोय. काही वेळापूर्वीच narendra modi यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अर्ज भरताना योगी आदित्यनाथ हे सुद्धा narendra modi यांच्यासोबत उपस्थित होते. वाराणसीमध्ये आज मोदींसोबत अमित शहा सुद्धा पाहायला मिळाले. तर वाराणसीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा पोहोचलेले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं प्रफुल्ल पटेल हे सुद्धा narendra modi यांच्या समवेत आपल्याला बघायला मिळाले. सलग तिसऱ्यांदा मोदी वाराणसीमधनं निवडणुकीच्या रिंगणात. तर पंतप्रधान narendra modi यांनी आज आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. सलग तिसऱ्यांदा मोदी वाराणसीमधनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. तिसऱ्यांदा narendra modi आता वाराणसीमधनं निवडणूक लढवत आहेत. मोदींनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि तेव्हाची दृश्य आपण बघतोय. आज एकूणच दिवसभर आपल्याला वाराणसीमध्ये narendra modi यांचं शक्तीप्रदर्शन बघायला मिळालं. त्यानंतर narendra मोदींनी पूजा अर्चा करत उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यानंतर एकत्रितपणे एन डी एचं हे शक्तीप्रदर्शन वाराणसीमध्ये. आणि याविषयी अधिक बोलूया, प्रतिनिधी प्रसन्न जोशी सर आपल्यासोबत आहेत. प्रसन्न सर, narendra modi हे तिसऱ्यांदा दोन वेळा विजय मिळवल्यानंतर तिसऱ्यांदा वाराणसीमधनं उमेदवारी अर्ज त्यांनी आज भरलेला आहे. काय वैशिष्ट्य सांगता येतील या narendra modi यांच्या या तिसऱ्या वाराणसीमधल्या निवडणुकीची?
अनेक वैशिष्ट्य सांगता येतील. ती वाराणसीपासून उत्तर प्रदेश आणि एका अर्थानं उत्तर भारतापर्यंत आपल्याला बघावी लागतील. वाराणसीबद्दल सांगायची झाली तर वाराणसीचे गुजरातमधून आलेली व्यक्ती आता वाराणसीची खासदार झालेली, तिसऱ्यांदा ती समोर जाते. हा एक वेगळ्या प्रकारचा फॉ-, आपल्याला फॉर्म बघायला मिळतोय. ज्याप्रमाणे राहुल गांधी जे नेक्स्ट अपोजिट मानले जातात की रा-, इकडे भाजपचे जर का मोदी तर तिकडे राहुल गांधी, त्यांना वायनाडमध्ये जावं लागतं, अमेठीत सोडावी लागते आणि रायबरेलीत सुद्धा आता ते निवडणूक लढवत आहेत. त्यावेळी मोदी मात्र गुजरातमधून आल्यानंतर पारंपरिक मतदारसंघ नाहीये त्यांचा वाराणसी, जो गेल्या ती या दोन दश दोन टर्म्समध्ये झालेला आहे, तिथे ते तिसऱ्यांदा लढवत आहेत. ही पहिली कंपॅरिझन. दुसरी गोष्ट, वाराणसी वाराणसीमध्ये आल्यानंतर त्यांनी तिथे जी काही कामं आणली, अर्थातच ते स्वतः पंतप्रधान आहेत आणि उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट्स राबवले योगी आदित्यनाथ यांच्या समवेत, या सगळ्याचा प्रभाव पडताना दिसतोय. हिंदू पॉलिटिक्सचं नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी उत्तर भारत महत्त्वाचा आहे. उत्तर भारताचा मेन म्हणजे उत्तर प्रदेश महत्त्वाचा आहे. उत्तर प्रदेशमध्ये मेन वाराणसी महत्त्वाची आहे, कारण हिंदू धर्माच्या सगळ्या प्रमुख गोष्टी ह्या वाराणसी, अयोध्या, मथुरा या त्रिकोणामध्ये फिरत असतात. तुम्हाला ते लक्षात घ्यावं लागतं. आणि तिथे राम मंदिर बनल्यानंतरची इलेक्शन आहे, या सगळ्याचे कनेक्ट तुम्हाला वाराणसीमध्ये बघायला मिळणार आहे. आणि तिथे आपल्याला या त्यांच्या कॅन्डिडेचर फायलिंगकडे बघावं लागतं. त्यांच्या समेत यावेळी एकनाथ शिंदे आहेत, जसं सांगितलं अजित पवार, तिकडे योगी आदित्यनाथ आणि भाजपचे सगळे महत्त्वाचे नेते आणि तिकडची स्थानिक मंडळी सुद्धा आहेत. एक मात्र जे बघायला मिळालं नाही ते असं, दोन हजार चौदाला मोदींनी आपल्या या कॅन्डिडेचरला आपण सर्वांना सोबत घेऊन जाताना दाखवण्यासाठी त्यांनी तेव्हा प्रयत्न केला होता की काही मुस्लिम समाजातले सुद्धा मान्यवर यावेत. यावेळी मात्र तसं झालेलं दिसत नाहीये. तसा प्रयत्न झाला होता की नाही याची कल्पना नाही, मात्र तसं दिसत नाहीये. एक प्रकारे मोदींची जे हिंदू राजकारणाचं जे नॅरेटिव्ह एक भाजप करतंय की हिंदू, हिंदूंचं राजकारण, हिंदू वोट बँक, त्या सगळ्याच्या प्रतिमा निर्मितीचं फार मोठं काम या निमित्तानं होत असतं. जोडीला काशी विश्वेश्वराचा कॉरिडॉर असेल, तिकडे होणारं स्टेडियम असेल, घाटाची कामं असतील, या सगळ्याचा सुद्धा त्यांना फायदा मिळताना दिसतोय. आजही उत्तर भारतामध्ये भाजपला मात्र राम मंदिरानंतर काय होतंय ते बघण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची असेल.
अर्थात राम मंदिराच्या निर्मितीनंतरची ही निवडणूक आहे, त्यामुळे अर्थात मोदींसाठी, भाजपसाठी आणि एकूणच एनडीएसाठी सुद्धा ही निवडणूक महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याला सगळे नेते सुद्धा narendra modi यांच्या समवेत एकत्र वाराणसीमध्ये बघायला मिळतात. धन्यवाद सर, प्रसन्न सर या विश्लेषणासाठी. तर वाराणसीमधनं तिसऱ्यांदा पंतप्रधान narendra modi यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, त्यानंतरची दृश्य आपण बघू. तर वाराणसीमधल्या रहिवासी अपर्णा पाळंदे थेट वाराणसीमधनं आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अपर्णाजी, narendra modi तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, यावेळेला काय तुमची प्रतिक्रिया आहे, काय तुमच्या भावना आहेत? आज त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
त्यांनी वाराणसीबद्दल, बनारसबद्दल इतकं प्रेम दाखवलं, त्याच्याबद्दल त्यांचे किती आभार मानावे याचं काही म्हणजे मूल्यांकनच होत नाहीये.
हम्म
त्यांनी इतक्या इथे सुविधा करून दिल्या आहे. मोठं कॅन्सर हॉस्पिटल इथे स्थापन झालं आहे.
हम्म
त्यानंतर मे हे चालणार आहे, मेट्रो चालणार आहे असंही त्यांनी सांगितलं आहे.
हम्म
त्याच्यानंतर लाईटीची जी व्यवस्था आहे, म्हणजे विद्युत प्रवाह जो आमच्याकडे येत होता, मोदी यायच्या आधी जवळजवळ पंधरा पंधरा तास लाईट नाही राहायची.
हम्म
आणि आम्ही लोक म्हणजे बायका घरातल्या अगदी म्हणजे आता लाईट जाणार आहे बरं, आता हे करून घ्या, ते करून घ्या, म्हणजे लाईटची कामं पहिले करून घ्या, म्हणजे एकदा गेल्यानंतर ती केव्हा येणार याचा काहीच भरोसा राहत नव्हता.
हम्म हम्म
आणि आता इतकी स्थिती बदलली आहे की ट्रान्सफॉर्मर जरी खराब झालं तरी आम्हाला तीन दिवस वाट बघावी लागत नाही. चार तासाच्या आत ट्रान्सफॉर्मर ठीक होतं आणि आमच्या घरी विद्युत प्रवाह चालू होतो.
हं.
ही उपलब्धी आहे. घाट स्वच्छ झालेले आहेत, गल्ल्या स्वच्छ झालेल्या आहेत, कारण की मी गल्ल्यांच्या एरियामध्ये राहणारी आहे. दुर्गा घाटाच्या जवळ माझं घर आहे.
बरं.
पहिलं गल्ल्यांमध्ये इतकी घाण, फक्त एवढंच झालंय की योगीजींनी पुष्कळ वेळा गुरंढोरं गल्ल्यांमध्ये न फि फिरवणं याच्याकरता खूप प्रयत्न केले, पण ते त्या तेवढ्या वेळापुरते यशस्वी झाले, पण आता पुन्हा तिथे गायी खूप फिरू लागल्या आहेत.
हं, हं. बरं, बरं, बरं. हं.
हां.
धन्यवाद अपर्णाजी या प्रतिक्रियेसाठी. धन्यवाद.